नाही, वापरा बायोटेकने 100% रिझल्ट आहे की उंची वाढते त्याची आणि आपल्याला जसं पाहिजे की बाबा ते वय जाणून येत नाही आता ह्या केळीचं की बाबा ही असा 6 महिन्याची 5 महिन्याची आहे असं वय खाल्लेलं नाही, ते जाणून येत नाही.
वय खाल्ले.
नाहीतर आम्ही म्हणजे एप्रिल, मे आणि जून 3 महिने तर आमचं असं गेलं की त्याची जमीनच सोडली नव्हती त्या रोपांनी. आणि जुलैला तुम्ही आलता त्यावेळेस सगळं एवढे रोपं होती, अशी हीच ही दोनच अवस्था होते.
हा, असे काय तसे काय.
त्यावेळेस आम्ही म्हणलं 3 महिने होऊन गेले आणि काय उपयोग नाही ह्या केळीचा. तर तुम्ही आला आणि म्हणले नाही बाबा एवढं आता झालं जे नुकसान तर एवढं बघा आमचं सहन करा, टाकून बघा. टाकल्यानंतर
तुम्हाला जुगार खेळलो म्हणून आमच्या नादी लागा म्हणून हा शब्द होता.
होता होता
आणि तुम्ही इतके त्रस्त होता की तुम्ही ती शेवट बिल बघितल्यासो टेन्शन आलं तुम्हाला.
आलं.
एकतर मी इकडं खर्च करून मातीत गेलोय, परत वापरा बायोऑर्गॅनिकचं बी मला बिल द्यायचं, म्हणजे आता ही बी एवढं देऊन शेवट काय होतंय, ही तुम्ही अशा टेन्शन मध्ये होता, होते का नव्हते?
होतो होतो.
पण मला काय म्हणायचं बघा, त्या दिवसचा विषय आणि आजचा विषय जर घेतला तर त्या दिवशी जर तुम्ही निर्णय घेतला नसता तर आज कदाचित ह्या प्लॉटची अवस्था काय असती?
नाही, खालीवर जाणवलं असतं आणि एवढी हे झालं नसतं, म्हणजे आपले जे पाहिजे असे ग्रोथ नसते झाले.
बरोबर आहे.
कारण माझ्या बरोबरचं प्लॉट आहे तर त्यांची ग्रोथ मी बघितली जाऊन स्वतः माझ्या डोळ्याने. तरी तुम्ही सांगितल्या पद्धतीने माझ्याकडून झालं नाही, डबल ट्रिप टाकणं झालं नाही. पण माझ्या मित्रांच्या 2-3 जणांच्या बाग आहेत गावात, त्यांचं बी जरा थोडं खालीवर झालेलं आहेच.
पण आज मला काय म्हणायचंय, ह्याच्या आधी आम्ही तुमच्याकडे यायच्या आधी, साळुंके साहेब तुमच्याकडे यायच्या आधी, वापरा बायोऑर्गॅनिक यूज करण्याआधी तुम्ही कष्टाला खर्चाला खरं सांगा बरं, कमी पडले होते का?
नव्हतं नाही.
कष्ट तर एवढं झालंय की तुम्ही बारक्या बाळाकडून सुद्धा कष्ट करून घेतलंय. त्यांनी तर शेवटचं पर्याय तुम्हाला काय सांगितलं ना,
काय केळी लावूच नका म्हणलं.
कारण त्याचे हातपाय बारीक करून टाकले तुम्ही. तिथं रानात फिरून फिरून ड्रिचिंग करा, ही करा, ती करा, केलं का नाही केलं?
केलं केलं.
हे तुम्ही सांगितलं, मी पदरचं काही सांगत नाही. साहेब माझं पोर वाळलं म्हणले का नाही म्हणले?
नाही, नाही संध्याकाळी नाही नाही, म्हणजे आम्हाला तेवढा रात्री त्याला आम्ही जागलोच तशासाठी तेवढं.
पदर नाही काहीतरी उगा आगाव सांगत. सस्याला जागला, ह्याला ड्रिचिंग झाल्या, तुमच्या स्प्रे झाल्यात. वापरा बायोऑर्गॅनिकच्या अगोदर तुम्ही खूप त्रस्त होता, आता वाटतंय का त्रस्त?
हम्म, हम्म. नाही
आता समाधान वाटतंय का नाही? मग ही समाधान जर आपल्या शेतकरी मित्रांना करायचं असेल तर जसं आपल्या पाटील साहेबांनी निर्णय घेतला, वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारलं, असं आम्ही म्हणलं नाही पाटील साहेब तुम्ही बेसळ टाकायचा नाही, वॉटर सोलेबल सोडायचं नाही, आता बघा वापरा घेतलंय सुधारल्याशिवाय राहत नाही, असं काय चुकीचे शब्द होते का?
नव्हतं.
रीतीला मराठी म्हणे रोड सोडला की काट मोडतात, रोड सोडून चालल्यावर, बरोबर आहे का? तसं आम्ही रीत सोडलेली नाही, आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला समजून घेतोय. ऐका, आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगून तुम्हाला तुमच्या प्लॉटवर रिझल्ट आलेल्या दिवशी पण आम्ही तुमच्या सोबत आहे. असा विषय नाही की आधी मध्ये तुम्ही कॉल केले आम्ही उचलले नाही, असा बी विषय नाही आहे. असा काय विषय?
नाही आहे, उचलतंय.
हा, नाहीतर एकदा तुमच्या गळ्यात घातलं मटेरियल मारलं की परत फोन न उचलणे, तुमचा ब्लॅक लिस्ट मध्ये नंबर टाकणे, असं आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या मार्गदर्शकाकडून होणार नाही.